आक्रोश न्यूज मराठी व्यथा तुमची बातमी आमची नमस्कार मी सहायक पोलीस निरीक्षक आक्षेस मनोली मसवड पोलीस स्टेशन मसवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा भारतीय दंड संहिता चारशे वीस प्रमाणे फिर्यादीन आम्ही जयवंत राजाराम घाडगे यांनी मसवड पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या मुलीला सरकारी नोकरी लावतो असे सांगून आरोपी ज्योतिराम बालमुकुंद काटकर राहणार वडजल तालुकामान जिल्हा सातारा रह। व सध्या राहणार मुंबई या आरोपीने त्यांच्याकडून दहा लाख रुपये घेऊन त्यांना सरकारी नोकरी लावतो असे सांगून त्यांची फसवणूक केलेली होती आणि त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात दा आलेला होता या गुन्ह्याची हकीकत अशी आहे की हा जो संशयित आरोपी आहे ज्योतिराम बाल मुकुंद काटकर यांनी या तक्रार यांना ते मंत्रालयामध्ये कामाला आहेत असे सांगितलेले होते आणि त्यांचा विश्वास संपादन करून त्यांनी त्यांना शासकीय नोकरी लावतो असं सांगितलं ला, आणि त्यांच्याकडून हे पैसे घेतलेले होते हा गुन्हा दाखल झाल्यापासून हा जो आरोपी तो फरार झालेला होता आणि त्याच्या काही एक माहिती मिळत नव्हती परंतु एक पाच महिन्यांच्या अथक परिश्रमानंतर आणि या गुन्ह्याचं गांभीर्य समजून कारण शासकीय नोकरी लावतो असं सांगून जेव्हा हे पैसे घेतलेले तर त्या आरोपीपर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचं होतं आणि या अनुषंगाने पाच महिने या आरोपीच्या तांत्रिक सर्व गोष्टींचा अभ्यास करून त्याचबरोबर माहिती काढून नातेवाईक व मित्र मंडळींकडनं विचारपूस करून आणि हा आरोपी कुर्ला पश्चिम मुंबई येथे असल्याची खात्रीला एक माहिती मिळाल्यामुळं या ठिकाणी आम्ही आमचा गुन्हे प्रकटीकरणचा जो स्टाफ आहे तो रवाना केला या स्टाफमध्ये पोलीस हवालदार देवानंद खाडे पोलीस कॉन्स्टेबल शिरपुळे पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे अशी टीम या ठिकाणी या आरोपीला पकडण्याकरता आम्ही रवाना केलेली होती आणि या आरोपीला आम्ही कुर्ला पश्चिम मुंबई येथून शितापीने ताब्यात घेतलेला आहे त्याचबरोबर या आरोपीला आज रोजी आम्ही माननीय मुसवट न्यायालयामध्ये पोलीस कस्टडी रिमांड करता हजर केला असता माननीय न्यायालयाने याची सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे अशा पद्धतीने हा गुन्हा उघडकीस आलेला आहे मी याद्वारे असं आवाहन करतो की हा जो आरोपी आहे ज्योतिराम बालमुकुंद काटकर राहणार वडजल तालुकामान जिल्हा सातारा याने अजून कोणत्या लोकांकडून सरकारी नोकरी लावतो किंवा तुम्हाला पोलीस भरती करतो किंवा इतर आणखी कुठल्या शासकीय पदावर तुम्हाला मी नोकरी लावतो असं सांगून जर फसवणूक केली असेल तर या अनुषंगाने तुम्ही तात्काळ संपर्क साधा या आरोपीची चार दिवस पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे त्याने या फिर्यादींना जयवंत घाडगेंना जे दहा लाख रुपये त्यांच्याकडनं घेतलेले आहेत या नोकरी लावतो म्हणून त्या अनुषंगाने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि आधी पुढील तपास हा आमच्या सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी सर अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि या गुन्ह्याच्या संपूर्ण तपासाकरिता आमच्या सायबर डिपार्टमेंटचं सुद्धा आम्हाला सहकार्य झालेलं आहे धन्यवाद आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका